हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर पाहू शकता इथे मी झटपट तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. इथे मी कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि कढईमध्ये मी साधारण एक पळी तेल टाकून घेते बघा. आणि तेल आपलं छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपण पाहू शकता गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी आपली छान तडतडली की त्याच्यानंतर अर्धा चमचा आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे. आणि आपलं जिरं पण छान फुललं ना की त्याच्यानंतर मग मी थोडा लसूण ठेसून घेतलेला, लसूण टाकून घेतला आहे. त्याच्यानंतर मी हिरवी मिरची बारीक 5-6 हिरवी मिरच्या घेतल्या होत्या, त्या बारीक कट करून घेतल्यात, त्या ह्याच्यात टाकून त्याच्यानंतर आपल्याला हे छान आपलं हलवून घ्यायचं आहे बघा. हे लसूण आणि हिरवी मिरची तेलावर छान परतून घ्यायची. तर छान परातलेली आहे लसूण आणि हिरवी मिरची. त्याच्यानंतर आपल्याला इथे मी 2 कांदे घेतले होते बारीक कट करून, ते कांदे आपण ह्याच्यात टाकून घेऊया. आणि कांदे पण छान तेलावर परतून घ्यायचेत बघा, चांगले मऊ होस्तोवर छान परतून घ्यायचेत. पाहू शकता मैत्रिणींनो, कांदा छान मऊ झालेला आहे. तर आपण आता त्याच्यात मी टमाटर टाकून घेते. हे 4 टमाटे घेतले होते मी बारीक कट करून, ते ह्याच्यामध्ये टाकून दिलेत. आपण टमाट्याची चटणी बनवणार आहे, खूप छान होती, तुम्ही पण नक्की करून बघा ह्या पद्धतीने. आणि मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते पण मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊया बघा. कांदा टमाटा आपला छान परतला आहे, पण मीठ टाकल्याच्या नंतर जरा कांद्याला पण परतायला पण जरा हे लवकर परतला जातो मीठ टाकल्यावर. तर हे छान आपलं हलवून झालेलं आहे बघा. 1 चमचा मी हळद टाकून घेते. आणि छोटा चमचा आपला लाल तिखट टाकून घ्यायचे. थोडंच लाल तिखट टाकायचे कारण हिरवी मिरची मी बारीक कट करून त्याच्यामध्ये टाकलेली आहे. तुम्हाला जसं लागतंय तिखट तसं त्याप्रमाणे तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. तर हे छान आपल्याला हलवून घेतले बघा मी आता. त्याच्यानंतर मी इथे कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकून घेते.
कोथिंबीर टाकून झाल्याच्यानंतर परत एकदा ही चटणी आपल्याला छान परतून घ्यायची, छान हलवून घ्यायची बघा. चटणी आपली झालेली आहे मैत्रिणींनो. तर त्याच्यामध्ये मी दाण्याचा कूट, शेंगदाण्याचा कूट टाकून घेते 2-3 चमचे आणि एकदा परत ही चटणी आपल्याला छान हलवून घ्यायची. पाहू शकता मैत्रिणींनो, खूप छान होती ही चटणी, नक्कीच ट्राय करा. तर पाहू शकता चटणी आपली झालेली आहे. तर कोणाला कोणाला ही रेसिपी माझी आवडली मला नक्कीच सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.